मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही मागच्या 2 महिन्याचं राजकारण जर फॉलो केलेलं आहे तर तुम्हाला थोडंसं तुमच्या लक्षातसुद्धा आलेलं असेल की sharad pawar आणि BJP यांचं जे रिलेशन आहे ना ते ऑन ऑफसारखं राहिलेलं आहे. म्हणजे जसा स्विच आपण ऑन ऑफ करतो तशा प्रकारचे एक प्रकारे संबंध या दोन्ही पक्षांमध्ये राहिलेला आहे. कारण लोकसभेदरम्यान जर तुम्ही बघाल तर प्रचाराच्या दौरान नरेंद्र मोदी, amit shah and even Devendra फडणवीसांनी सुद्धा शरद पवारांवर अत्यंत विषारी टीका केलेली होती. म्हणजे जे काही भटकती आत्मा किंवा अशा प्रकारचे वक्तव्य नरेंद्र मोदी यांनी केलेले होते आणि त्यांना कुठे ना कुठे sharad pawar यांना सिंपती भेटली किंवा त्यांना भावनिक सपोर्ट भेटला, अशा प्रकारचे ॲनालिसिस लोकसभेच्या निवडणुकीनंतर केलं गेलं. आणि जे काही पावसात भिजणं आणि पावसात भिजून निवडणुका कशा जिंकता जिंकता येतात अशा प्रकारचे एक मिरॅकलसुद्धा शरद पवारांनी करून दाखवलेलं होतं, असं मीडियाद्वारे प्रचार केला होता. यात खरं खोटं त्यांनाच माहिती. असा प्रचार शरद पवारांद्वारे किंवा त्यांचे जे पाळीव मीडिया आहे असे करतात आणि ज्यात काही चमत्कार नसतं त्यातसुद्धा शरद पवारांनी कसं चमत्कार करून दाखवलं किंवा शरद पवारांची चाणक्य नीती अशा प्रकारचा प्रचार करण्याची सवय ही त्यांच्या मीडियाला आहे. त्यामुळे यात काही नवीन नाही. पण ह्या प्रचाराचा कुठे ना कुठे इम्पॅक्ट विधानसभेत BJPवर दिसला आणि देवेंद्र फडणवीस, amit shah, नरेंद्र मोदी या तिन्ही टॉप नेत्यांनी शरद पवारांवर एकही टीका टिप्पणी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलीच नाही. म्हणजे मी सरप्राईज मला वाटलं की नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात आणि आपल्या भाषणात शरद पवारांचं नाव घेतच नाहीत, जो की महाराष्ट्राच्या निवडणुकीत विरोधी पक्षांमध्ये सगळ्यात मोठा नेता आहे आणि त्याच्यावर टीका केल्याशिवाय तुम्ही प्रचार कसं करू शकता, म्हणजे तुमचा प्रचार होतो कसा यावर प्रश्नचिन्ह असतोय, उभा करण्यासारखा प्रश्न आहे हा. आणि नरेंद्र मोदी, amit shah जेव्हा शरद पवारांचं नाव घेत नाही तेव्हा कुठे ना कुठे आम्हाला वाटतं की ठीक आहे, शायद मीडियाने जो प्रचार केला त्याचा इम्पॅक्ट BJPवर सुद्धा झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा शरद पवारांवर कुठेही टीका केलेली नव्हती. आता विधानसभा निवडणूक झाली आणि निवडणुका झाल्यानंतर आता ज्या प्रकारे amit shah शरद पवारांवर एकामागून एक जबरदस्त टीका करतायत, सगळ्यात अगोदर तर ते महाराष्ट्रात आले आणि म्हटलं की 1978पासून जे धोकाधडीचं राजकारण शरद पवारांनी सुरू केलेलं होतं ते जनतेनं 20 फूट खाली गाडलेलं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी जो कृषी मंत्री असताना जो कार्यकाळ त्यांचा राहिलेला आहे शरद पवारांचा, त्यावर प्रश्नचिन्ह उभे केले आणि इव्हन असं सुद्धा म्हटलं की मार्केटिंग करून कोणालाही नेता होता येत नाही, म्हणजे अशा प्रकारचे खडे बोल म्हणा किंवा टीका म्हणा शरद पवारांना अमित शहांनी सुनावलं होतं. आता त्यानंतर साहजिक होतं की शरद पवारांना वाईट वाटणं किंवा त्यांच्या जिव्हारी लागणं, पण सहजा ना sharad pawar कधीही अशा टीकांना उत्तर देत नाहीत. पण पहिल्यांदा अमित शहांची टीका शायद जरा जास्त त्यांच्या जिव्हारी लागली आणि समोर येऊन बाहेर येऊन त्यांनी म्हटलं की तडीपार गृहमंत्री झालेला आम्ही कधी पाहिलेला नव्हता. आता त्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये टीका टिप्पणी, एकमेकांवर टीका करणं, दोन्ही टॉप नेत्यांमध्ये भांडणं म्हणा या प्रकारचं सुरू झालेलं होतं.
पण मित्रांनो, अमित शहांनी अचानक शरद पवारांवर टीका करण्याची सुरुवात का केली आहे यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे जर तुम्ही 1-2 आठवडे पहिले बघाल, जेव्हा शरद पवारांचा वाढदिवस होता तेव्हा फोन कॉलवर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर सुद्धा amit shah स्वतः त्यांच्या ऑफिसमध्ये गेले आणि पुष्पगुच्छ घेऊन गेले त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. त्यानंतर अनेक न्यूजसुद्धा आल्या की sharad pawar शायद NDAमध्ये जाणार आहेत, महाविकास आघाडी आणि ओव्हरऑल जो इंडिया अलायन्स आहे तो सोडणार आहेत, अशा खबरा चालल्या आणि ज्यात तथ्यता वाटते सुद्धा. कारण मित्रांनो, जो ट्रेंड चालला मागचे 3 आठवडे, पहिले तर राहुल गांधीची लीडरशिप शरद पवारांनी नाकारलेली आहे, कारण की ममता बॅनर्जींनी जेव्हा काँग्रेसवर प्रश्न उठवले तेव्हा त्यांच्यासोबत शरद पवारसुद्धा उभे राहिलेले होते आणि ममता बॅनर्जीसुद्धा इंडिया अलायन्सचं नेतृत्व करू शकतात अशा प्रकारचं समर्थन शरद पवारांनी सुद्धा केलेलं होतं. आणि दिल्लीच्या निवडणुकीतसुद्धा आम आदमी पार्टीचं समर्थन, ज्याच्या विरुद्ध काँग्रेस लढते निवडणूक, आम आदमी पार्टीला, त्या पार्टीला शरद पवारांनी आणि शिवसेनेने सुद्धा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाने समर्थन दिलेलं आहे. त्यामुळं इंडिया अलायन्समध्ये एक फूट पडलेली आहे आणि अडाणीचा मुद्दा असो, EVMचा मुद्दा असो, या दोन्ही मुद्द्यांवर sharad pawar काँग्रेसच्या विरोधात आहेत. पूर्णपणे अडाणीवर बोलण्यावर त्यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळं कुठे ना कुठे sharad pawar राहुल गांधी यांच्या नेतृत्वात जर आपण राहिलो किंवा त्यांचं नेतृत्व आपल्यावर आपण लादून घेतलं, जो बोज काँग्रेसने आपल्यावर म्हणजे टाकण्याचा प्रयत्न केला आहे तो जर आपण सहन केला तर आपल्या पक्षाचं भवितव्य अत्यंत डेंजरमध्ये आहे हे शरद पवारांना कळालेलं आहे. आणि त्यामुळेच त्यांनी असे न्यूज होते की अजित पवारांद्वारे आपण NDAत जावं अशा प्रकारची इच्छा प्रकट केलेली होती. पण कसं आहे, अमित शहांच्या सुद्धा एक 2-4 धोके जे शरद पवारांनी दिलेले आहेत. पहिला धोका 2014ला जर तुम्हाला आठवत असेल तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला आउटसाईड सपोर्ट देऊन नंतर मीडियाशी बोलताना शरद पवारांनी म्हटलं की आम्ही सरकार बनवायला समर्थन दिलंय, सरकार चालवायला नाही. म्हणजे अशा प्रकारचा धोका, पहिला धोका शरद पवारांनी BJPला दिला. 2019मध्ये आपल्या जुन्या मित्राला म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आपल्यापासून दूर केलं आणि महाविकास आघाडी नावाचा एक नवीन प्रयोग ज्या दोन पक्षांना म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जनतेने विरोधी बाकावर बसण्यास सांगितलं होतं, त्यांना जबरदस्ती आकड्यांचा मेळ करून सरकारमध्ये आणण्याचं काम शरद पवारांनी केलेलं होतं. आणि ते कुठे ना कुठे amit shah यांच्या जिवारी लागलेलं होतं आणि त्यामुळेच amit shah वारंवार शरद पवारांना एक ह्युमिलिएट करण्याचा प्रयत्न करतात. कारण कसं आहे की आपले sharad pawar इतके कमजोर आणि राजकीयदृष्ट्या म्हणतोय मी, राजकीयदृष्ट्या इतके कमजोर कधीही नव्हते, कारण 10 आमदार त्यांच्याकडे राहिलेले आहेत आणि त्यामुळं जर ही परिस्थितीचा फायदा जर आपण उठवला नाही, फायदा जर घेतला नाही तर इतका अत्यंत सुंदर आणि अत्यंत फायदा देणारा प्रसंग जी परिस्थिती बनली आहे ती पुन्हा येणे नाही हे शायद अमित शहांना माहिती आहे. आणि त्यामुळं NDA सामील करून घेण्यापेक्षा शरद पवारांचं इम्पॉर्टन्स जेवढं होईल तेवढं कमी करावं यासाठी amit shah कार्यरत आहे. आणि त्यांच्याकडं जो एक ब्रह्मास्त्र सहकार मंत्रालयाचा त्यांनी वाचवून ठेवला आहे तोही उपयोगात लवकरात लवकर amit shah आणतील असं आपण म्हणू शकतो. कारण शरद पवारांचं एकूणच राजकारण सहकारावर विसावलेलं आहे आणि एकदा का सहकारावरचं जे मोनोपॉली आहे शरद पवारांची त्यावर वार केला आणि त्यातलं मोनोपॉली शरद पवारांनी संपवली तर sharad pawar आणि त्यांच्या आसपास जे काही 2-4 नेते आता उरलेले आहेत त्यांचं राजकारण समाप्त होईल हे amit shahंना माहिती आहे. आणि त्यामुळं NDAमध्ये सामील करून घेण्यापेक्षा आणि NDA सामील केलं तर सुप्रिया सुळेंना मंत्रिपद देण्यापेक्षा त्यांना बाहेर ठेवून त्यांना ह्युमिलिएट करणं amit shahंना जास्त परवडेल आणि तेच amit shah करतायत. आणि यापेक्षा चांगली परिस्थिती, अनुकूल परिस्थिती amit shah आणि BJPला पुन्हा भेटणार नाही हे सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि amit shah यांना चांगलंच ठाऊक आहे. आणि त्यामुळं या परिस्थितीचा पूर्णपणे फायदा उठवण्याचा एक प्रकारे प्रयत्न जो आहे तो amit shah आणि देवेंद्र फडणवीस दोन्ही करतायत. याबद्दलचं तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला काय वाटतं, amit shahंनी अचानक हे टीका करण्याचं जे एक ट्रेंड आहे ते शरद पवारांवर आपली जी एक आक्रमक भूमिका आहे ती का सुरू केली आहे, याबद्दल तुमचं ओपिनियन माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा मला. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय घडामोडीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.